नमस्कार, मी Priyanka Khamkar आणि आज आहे वटपौर्णिमा. तुम्हा सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर वटपौर्णिमा म्हणजे नक्की काय? तर हिंदू धर्मामध्ये असा एक सण आहे जिथे पत्नी आपल्या पतीसाठी दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते आणि निसर्गामध्ये वडाचं झाड जे आहे ते सगळ्यात दीर्घायुष्य असतं. त्याचं खूप म्हणजे त्याची मुळं पाळं मुळं इतक्या खोलवरती गेलेली असतात आणि खूप खूप त्याचं आयुष्य असतं. त्याच्यामुळे म्हणजे कशी संस्कृती आहे आपली हिंदू धर्मातली बघा ना, की त्या वडाच्या झाडाचंही त्या निमित्ताने पूजन होतं आणि त्याच्या तत्वांचं पूजन होतं की ऑफकोर्स जर पत्नीला तशी प्रेमाची, आदरेची, सगळ्या प्रकारची चांगली वागणूक जर मिळत असेल तर ती पत्नी नक्कीच तिच्या पतीसाठी 7 वर्ष म्हणजे 7 जन्म म्हणजे जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून उपवास करते, वडाची पूजा करते, 7 फेरे मारते, धाग्याने 7 फेरे घेते. तर अशी ही वडाची पूजा म्हणजे वटपौर्णिमा म्हणतात. तर मी एवढ्या दिवस झालं बघते तर रील्सद्वारे आठ दिवस झालं, 8-10 दिवस झालं वटपौर्णिमा येते म्हणून इतकी थट्टा मस्करी चालू आहे ह्या सगळ्या गोष्टींची की मला हे थोडंसं खटकतं की म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीला महत्त्व देऊन त्यांना एक दिवस ठरवून त्यांना ना सण म्हणून आपण साजरे करतो. तर आपल्या धर्माच्या सणांबाबत आपणच थट्टा करून म्हणजे हे किती चुकीचं करतो, विटंबना करतो. त्यामुळे हे सगळं करू नका. आपले धर्मामधले जे पण सण आहेत त्याचं समजून घ्या.